तर मित्रांनो, सकाळचे वाजलेच 4:45. मी आता हे साईनाथला ऑटोमध्ये बसलो आहे आणि ऑटोमधून निघालो आहे विरार स्टेशनला. आजचा प्लॅन काय आपला आहे तो समजेलच. मी आता 5:08ची ट्रेन पकडली विरारवरून चर्चगेट. दादरला मला उतरायचं आहे आणि ट्रेन आता खाली आहे सकाळी असल्यामुळे आहे संडे, आणि संडेला इकडे दादरला आज संडे असूनसुद्धा सकाळी सकाळी एवढी गर्दी आहे दादरला. तर मित्रांनो, मी आता ट्रेन पकडणार आहे दादरवरून कर्जत अंबरनाथला जाण्यासाठी. आपली ट्रेन आलेली आहे आणि मी आता ट्रेनमध्ये बसलो.
तर नमस्कार, शुभ सकाळ मंडळी, गुड मॉर्निंग. आज सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मी कोकणचं mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, टायटल बघून तुम्हाला समजलं असेल की आपण कुठे चाललो आहे. तर आपण चाललो आहे आज matheranला चाललो आहे आपण. आणि ह्या व्हिडिओमध्ये बाईक राईड करायची ठरवली matheranला. तर या व्हिडिओमध्ये सगळी डिटेल असणार आहे आपली matheranची. तर आपण जाऊया आता तिकडनं. मी आता अंबरनाथला पोचलो आहे, एक मित्राला भेटणार आहे आणि नंतर मग तिकडनं आम्ही निघणार आहोत. त्याच्यानंतर दुसरा मित्र भेटणार आहे. असं सगळे आमची प्रोसेस आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video, funny video, vlog video तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मग निघूया इथून आता स्टेशनवरून, अंबरनाथ स्टेशनवरून निघतोय मी आता. मित्रांनो, इकडे मित्र आलाय आता. फायनली आम्ही अंबरनाथवरनं निघतोय आणि आता जाणार आहोत आपण सरळ इथनं matheran. तर आता अंबरनाथवरून आम्हाला किती वेळ लागतो, काय लागतो, आता या पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलं इकडे आणि इकडनं आता निघतोय. चला मित्रांनो, आपला प्रवास स्टार्ट झाला आहे आता इकडनं फायनली अंबरनाथवरून. एक मित्र पुढे वांगणीला येणार आहे, तर आपण आता इकडनं चाललोय matheranला. चला, गणपती बाप्पा मोरया, जय बजरंगबली. चला
कुठला आहे?
चला मित्रांनो, हे सगळे राईडला चाललेले आहेत, बघू शकता इकडे सगळे राईडला चालले आहेत. इकडे राईडला चालले सगळे. जबरदस्त असा नजारा आहे. मित्रांनो, आमची राईड तर अशी स्टार्ट झालेली आहे मगाशीच. हळूहळू आम्ही चाललोय, थोडे थोडे मध्ये मध्ये खड्डे आहेत इकडे बघा मोठमोठे. आणि आता बदलापूर पण सोडलं आहे आम्ही, बदलापूर स्टेशन पण क्रॉस केलं आहे अंबरनाथवरून येताना आणि हळूहळू चाललोय पुढे. इकडे आमचा कार्टून आलेला आहे आता फायनली वांगणीला आणि आता आम्ही झालोय तिघ जण. तर आता तिघ जण चाललोय इकडनं. पाऊस चालूच आहे, पाऊस चालूच आहे आणि आम्ही चाललोय हळूहळू, कारण पावसातनं तेवढी बाईक पळवता येत नाही, म्हणून सेफ्टी बाळगावीच लागते.
हा वांगणीलाच राहतो इकडे. मला लोकेशन सांगतो इकडे जायचं माझ्या घरी, हे तिकडे हे सगळं. हां हां हां, चल चल बस. चालू आहे मस्त मित्रांनो, इकडे थांबलोय जरा.
बच्चन चालू असते ते. जरा पण म्युझिक बिझिक काय नाही.
चला
चहा प्रेमी.
त्या प्रेमी नाही मी तरी पितोय.
थांब थांब थांब, काय घ्यायला थांबलो इकडे. हे बघा, आरोग्य अमृत तुल्य. इकडे चहा पितोय. हा तर मस्त चहा इकडे, खरंच खूप भारी चहा आहे, एक नंबर हा विजय, आरोग्य अमृत तुल्य.
कुठल्याही कामात फास्ट व्हायचं.
तुम्ही या रोडनं कधी जात असाल तर इकडे आहे. कुठे आहे रे ॲड्रेस? काय ॲड्रेस सांग.
नेरळच्या अलीकडे काय एवढं मोठं आहे.
हा कसं आहे?
नेरळच्या अलीकडे, स्टेशनच्या अलीकडे काय
नेरळ स्टेशन आहे आणि त्याच्या जरा पुढे, म्हणजे हायवेनं आलात ना तुम्ही तर जरा पुढे आहे नेरळ स्टेशनच्या, एक नंबरच्या आहे. पण मोस्ट आपण एंटर करतोय, खूप भारी आहे. त्या साईडला एकदम धुकं धुकं लागलं कसले वाटत. matheran सरळ. पाऊस सुद्धा एकदम जोरात चालू झालाय. इथे सांग.
इथे थांबूया.
हा
आश्रमशाळा
हो जबरदस्त.
इथे खाऊया. चल
इकडे सगळे रायडर थांबलेत.
पुढे घेऊ, पुढे घेऊ का? राहू दे बाहेरच.
काढते भरपूर.
ते ना matheran ला जायला मिनी ट्रेन ती या इकडनं येते, नेरळवरनं ती चालू होते, तिकडे जाते हळूहळू.
कर लागलं बोल भाई.
आम्ही इकडे आता उतरलोय आणि आता ती पावसाळ्यात बंद असते ती ट्रेन, पावसाळ्यात काही दिवस बंद केली जाते, तिकडनं जात नाही ती.
एकदम मस्त मजा चाललाय माझी.
पण खूप भारी असं इकडे वातावरण आहे आता. इकडे बाजूला पूर्ण डोंगर इकडे बघू शकता, जबरदस्त व्ह्यूज आहे इकडे, जबरदस्त व्ह्यूज नंबर.
तिकडं पण काहीतरी आहे वाटतं रे तिकडे त्या साईडला, तिकडे पण पब्लिक जातात फिरायला.
इकडे आम्ही आलोय इथे, तिकडे आम्ही बाईक पार्क केल्यात आणि आम्ही आलो इकडे झुम्मापट्टी. इकडे आहे एक स्टेशन आहे जे आपली नेरळवरून मिनी ट्रेन सुटते ना matheran ला जायला, मिनी ट्रेन त्याचं इकडे ते पटरी आहे इकडे.
4 महिने बंद असते पावसात.
आणि इकडे आपल्याला अजून वरती जायचं आहे. आम्ही इकडे असं आलो झुम्मापट्टीच्या इकडे.
पाऊस जोरात आहे इकडं,
आता इकडे कोण माणसं नाहीत कारण इकडनं आता ट्रेन जात नाही, ट्रेन बंद केली इकडे पावसाळ्यात, ट्रेन बंद केली त्याच्यामुळे.
वर भरपूर माणसं आहेत.
आणि तिकडे पण खूप मस्त असा फोटोशूटसाठी पॉईंट आहे, सेल्फी पॉईंट. आणि इकडे खूप सारं म्हणजे भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय. आणि आता आपल्याला अजून पुढे पुढे जायचं आहे.
झूम होते धबधबा करून दाखव.
मित्रांनो या मॅगी आहे इकडे, विजयने आणली मॅगी, मी आणली पोहे आणि आणखी आंबोळे आहेत. मस्तपैकी या खायला इथे बसलो आहे बाहेर. जबरदस्त नजारा असा आम्ही एन्जॉय करतोय हा समोरचा, आणि इकडे खायला बसलोय. भूक तर लागलीच होती मला, मी त्याला 4:30 वाजता निघालो होतो घरातनं. खायला बसलो इकडे.
छत्री मी पकड, तू पकड छत्री.
आता थोड्या वेळानं आपण matheran ला जाऊ, तो धबधबा आहे तिथं जायचं आपल्याला.
छत्री पकड, छत्री पकड, छत्री पकड ना.
वरती घे छत्री.
रेवा दे ना, सुरू करायच्यात आम्ही.
मीच पकडतोय.
या इकडे खायला मस्त असा नजारा आहे पाठीमागे, जबरदस्त.
छत्री वरती कर, बंदच कर माझा.
जबरदस्त पाठी नजारा आहे आणि कुठेतरी मस्त गावी आल्यासारखं खायला बसलो इकडे बघा, खूप भारी. पोहे आहेत आणि
मॅगी आणि उडतंय ना, आम्ही बंद करतोय मग.
ए असू दे, असू दे, छत्री घे पुढं.
पोहे आहेत, मॅगी आहे आणि याच्या एका मित्राने आणले आंबोळ्या. अरे बंद कर रे.
असू दे छत्री.
सवय काय
एकानं आणलेल्या आंबोळ्या तसे नाही बंद करायची डायरेक्ट आहे. एका मित्राने आणलेल्या आंबोळ्या. चला एक नंबर. हे इकडे आहे ना इकोवाले ना, यांना इकडचा रस्ता म्हणजे आता कसा माहीत झालेला आहे ना, त्याच्यामुळे हे पटकन ओव्हरटेक करतात. त्याच्यामुळे आपण इकडनं गाडी चालवताना सावधानतेने चालवायची असते, कारण इकडे त्यांना कंटिन्यू भाडं असतंच. त्याच्यामुळे प्रत्येकजण इकडे इकोवाला बघाल ना तुम्ही, प्रत्येकजण हा बघा हा बघा हा बघा ओव्हरटेक करण्याच्या मागेच असतात ते, कारण प्रत्येकजण भाड्याच्या मागे लागलेला असतो. आणि आता चाललो आहे आम्ही, थोडं मागे थांबलो होतो, आता नाश्ता वगैरे केला, पोहे खाल्ले, एका मित्राने आणली होती मॅगी, मी आणले होते पोहे, आणि आता एका मित्राने आणले आणखी आंबोळ्या.
हे मला आधी सगळं पाठचं
तर ते आता आंबोळ्या आपल्याला पुन्हा तिकडे matheranला वरती गेल्यावरती खायच्या आहेत. त्या तिघांनी खाल्लं आहे आणि आता पुन्हा पोटात टाकून निघालो आहे. मस्त असं वातावरण आहे, पाऊस आहे, हा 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 काय मजा आहे, एक नंबर. आणि इकडे बाईक राईडच भारी वाटते, कारण तुम्ही आलात ना
हे हात काढ हे.
स्टेशनवरनं आलात ना तर तुम्हाला तिकडनं इको किंवा टॅक्सी आहे स्टेशनवरनं आलात तर, पण तुम्हाला जाताना जो नजारा आहे ना तो अनुभवता येणार नाही. हां, पण बाईकवरनं तसा नजारा एक नंबर अनुभवायला मिळेल, कारण बाईकवरनं राईडच खूप वेगळी असते. हे बघा काही जण चालतसुद्धा चालले तिकडनं वरती वरती, हे आरामात जबरदस्त. जाताना असे वेगवेगळे मध्ये मध्ये तुम्हाला स्पॉट पाहायला मिळतील, थोडे छोटे छोटे धबधबे पाहायला मिळतील. हे बघा इकडे खूप सारे जण इकडे फोटो वगैरे काढतायत, जबरदस्त.
मी थांबू ना तिथनं वरनं आणि चढवतात परत.
हा, हळूहळू आपण पुढे आलोय. पुढे आणखी एक धबधबा आहे. सगळेजण मस्त आनंद घेत आहेत धबधब्याचा. एक नंबर. अजून आपण matheranला आतमध्ये एंटर सुद्धा केले नाही. हे बाहेरच जेवढे नजारे भारी वाटतायत ना, जबरदस्त. थांब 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 थांब, पकड, उतर उतर, थांब थांब. ॲक्सिडेंट होता होता वाचला इथे, कारण इथे बाईक ना इकडनं खालनं आलात ना तुम्ही, हा मोठा चढ आहे, तर खालनं आलात ना आणि वरून पण गाड्या येतात, तिथे अंदाज येत नाही.
अजून एक येते
आणि इथे हा जो टर्न आहे ना, इथे बाईक स्लिप होऊ शकतात आणि चढणार पण नाही पटकन बाईक. हे बघा, हे बघा, हे बघ कुठे कट मारते. हे बघा, हे बघा, हा बघ, हा बघ, कसले जात आहेत बघा, कसल्या गाड्या चालवत आहेत इकडे, भेंडी चढतच नाही इकडे. आमचा माणूस गेला जरा तिकडे हेल्प करायला.
काय रे गाडी
ती पटरी आहे, ही मिनी ट्रेन आहे matheranची. इथे लिहिलंय थांबा, पहा आणि जा, म्हणून आम्ही आता थांबलोय, पाहतोय आणि जातोय. तर इकडे आलोय, वरती थांबलोय.
नाही, तिथे एक गाडी जाते का बघ, तिथे एक गाडी जाते, थांब
इकडे बघा, आणि इकडे हा, इकडे या साईडला कड्यावरचा गणपती बोलतात ना, कड्यावरचा गणपती, ते इकडे आतमध्ये चालत जाऊ शकतो तुम्ही. हे बघा, इकडे सगळे जात आहेत. गाड्यांची लाईनच लाईन लागली इकडे. आणि एवढा हा चढ मोठा आहे ना, तर आता पाऊस पण पडतोय आणि वरनं येणाऱ्या गाड्या आणि परत खालून जाणाऱ्या वरती गाड्या, खूप रोमाट झाला इकडे, साध्या भाषेत बोलायचं झालं तर.
पोचलोय पोचलोय पोचलोय, राईट कर, पोचतोय पोचतोय हळूहळू. हो हो. तर इकडे बाईक पार्क आणि फोर व्हीलर पार्कसाठी इकडे जागा आहे आणि बाईक पार्क आणि फोर व्हीलरसाठी पार्किंगसाठी इकडे जागा आहे, फ्री पार्किंग आहे इकडे.
माझं डोकं भिजू.
इकडे आपल्याला आपला आता आतमध्ये जायचं आहे. आम्ही इकडेच गाडी लावली आणि इकडून आपण आतमध्ये जाणार आहोत आता. ते तिकीट काउंटर आहे, एंटर केलं आहे. इकडे घोडे उभे केलेत, घोड्यावरून कोणाला जायचं असेल तर जाऊ शकता, रिक्षा आतमध्ये जाऊ शकता. आता इकडे रिक्षा चालू केली आतमध्ये, इलेक्ट्रिक रिक्षा. इकडे घोडे पण आहेत उभे, घोडे लावलेले.
आपण नंतर काढू.
कुठे जायचं आपल्याला आता? तर आता आलो इकडे अमन लॉजला. मगाशी आपण झुम्मा भट्टीला उतरलो होतो, तिकडे नाश्ता वगैरे केला होता. आता अमन लॉजला आलो इकडे, म्हणजे स्टेशन आहे इकडे मिनी ट्रेनचं. चाललोय पटरीतनं. बघू शकता तुम्ही इकडे मित्रांनो पोचलोय आणि पाऊस पण आहे आज, त्याच्यामुळे खूप मजा पण वाटते आणि थोडी थंडी पण वाजते, कारण आम्ही खूप भिजलोय आल्यापासून.
ह्याला थंडी वाजते म्हणून सगळ्यांना थंडी वाजते.
की आता इकडे पोचलोय इकडे हिल स्टेशनला आणि थंडी तरी वाजते कारण आम्ही भिजलोय, खूप भिजलोय बाईकवर. तर चाललोय हळूहळू पुढे. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. मी पहिल्यांदा आलो इकडे आणि तुम्हाला एक्सप्लोअर करतोय. खरंच खूप भारी आहे. आज थोडा पाऊस कमी असताना, येऊन जाऊन असताना पाऊस तर आणखी मजा आली असती, कारण आता कंटिन्यू पाऊस आहे, त्याच्यामुळे मस्त भारी वाटते तरी कंटिन्यू पाऊस असला तरी.
तर तुम्ही मित्रांनो एंटर केलं ना आतमध्ये आला आला सरळ पटरीनं चालत आलात ना पुढे मिनी ट्रेनच्या पटरीवरून, तर पुढे असा एक पॉईंट आहे बघा इकडे. ते सगळे इकडे सेल्फी पॉईंट म्हणाल तरी चालेल, इकडे खूप भारी आहे हे. असं इकडे हा इथनं जो नजारा दिसतोय ना खाली, एक नंबर आहे बघा. हा हा हा, एक नंबर वाटतंय. आणि पूर्ण आज धुका पाऊस पडतोय कंटिन्यू आणि धुकं लागलंय पूर्ण, धुक्यातून चालतोय आम्ही सुद्धा इकडे आतमध्ये. जबरदस्त आहे. अजून आपल्याला खूप पुढे पुढे जायचं आहे ना. इनको क्या चाहिए तू बोल ना भाई, इनको दे दे, तू बोल ना खाली क्या चाहिए.
भावांनो एकटा एकटा खावा.
हे बाप त्यांची पोरं पार्ले खाते, वेफर खाते, सगळं खातात.
पार्लेजी खातायत.
काय करे बिस्किट बिस्किट चांगला लागतो.
कसं का लागतं तुम्हाला? चांगलं लागतं का? अमूल
ओ ट्रेन आले, ट्रेन आले. तर आम्ही इकडे आलोय मायरा पॉईंटला. इकडे बघू शकता मायरा पॉईंटला आलोय आणि समोर आता बघा तिकडे धबधबे वगैरे दिसत आहेत खाली. आणि थोड्या वेळापूर्वी आधी आलो होतो ते म्हणजे थोड्या वेळापूर्वी इकडे ढग वगैरे होते, धुकं होतं, त्याच्यामुळे अजिबात काही दिसायचं नाही खाली, खूप वाईट वाईट दिसायचं. आणि आता इकडे फक्त याच माकड इथे जे दिसतंय ते फक्त इकडे माकड बसलेले, एकटंच माकड बसले इथे झाडावरती. आणि खाली एकदम नजारा एक खूप एक नंबर वाटतो इकडचा व्ह्यूज ना, जबरदस्त,
आता फोटो घ्यायला पाहिजे आपण.
फुल ऑन फायर, सगळे एन्जॉय करतात इकडे. हा इकडे थांबलोय आता आम्ही आंबोळ्या खायला प्रसादच्या आईनं.
मालवणी आंबोळ्या खायच्या आपण आता.
मालवणी आंबोळ्या दिल्या आहेत प्रसादच्या आईनं इकडे. आणि इकडे बघा, इकडे पिशवीत आहे आंबोळ्या, इकडे चटणी आहे आणि इकडे आंबोळ्या. मस्त इकडे थांबलोय आणि इकडनं हे समोरून जात आहेत सगळे घोड्यावरनं वगैरे.
आम्ही विकत नाहीये, फक्त इकडे आम्ही.
हा विकत नाही इकडे, पण कोणातरी स्टॉल आहे इकडे बंद आहे, तिथे आम्ही थांबलोय. पाऊस तर खूप आहे. आम्ही ज्यावेळी बदलापूर सोडलं त्याच्यानंतर जो पाऊस चालू झालाय ना तो अजूनपर्यंत 2 ते 4 तास कमीत कमी झाले असतील की पाऊस कंटिन्यू आहे.
झालं,
आणि आता आम्ही इकडे खायला सुरुवात करतो.
खायला घेऊ,
या खायला या या.
व्हिडिओ टाकून दे.
तर इकडे ही बाजारपेठ तिथून चालू होते.
हे बघा इकडे आतमध्ये घोडे पण आहेत आणि इकडे हॉटेलची पण व्यवस्था आहे. आतमध्ये आलात ना तर इकडे हॉटेलसुद्धा आहे आतमध्ये. हे बघा.
तर मित्रांनो, हे आहे matheran स्टेशन. इकडे बघू शकता मिनी ट्रेनचं जे स्टेशन आहे ते इथे आहे matheran. तर आपण आता matheranच्या स्टेशनजवळ पोचलो आहे. इकडे खूप सारे जण फोटो वगैरे काढतात. I love matheran. पुढे जाऊया हळूहळू.
फुल गारटलोय, काय बोलू तुम्हाला, फुल म्हणजे फुल
आता सध्या पावसाळी ट्रेन, मिनी ट्रेन ही आजमन लॉजपासून ते matheran इथपर्यंत आहे आणि इथून matheran ते अजमन लॉज इथपर्यंतच चालू आहे जी मिनी ट्रेन आहे ती. आणि ती इथे येऊन इथे लास्ट स्टॉप आहे आणि इथून पुन्हा अजमन लॉजला जाते. असं त्याचं रुटीन चालू असतं.
चाललोय. आता चाललोय मित्रांनो खंडाळा पॉईंट, matheranचा खंडाळा पॉईंट आहे ना तिकडे चाललोय. दोन आता तिकडनं आम्ही मेन गेटवरनं आलो आतमध्ये, तर तिकडनं म्हणजे मेन गेटमधला हा इथला आतमधला matheranच्या आतमध्ये आल्यावर मेन गेट, तिथून तिथे लिहिलं आहे की खंडाळा 2 मिनिटावर, खंडाळा पॉईंट, matheranचा खंडाळा पॉईंट 2 मिनिटावर. तर हळूहळू चाललो आहे आम्ही खाली.
बंद बंद कर, बंद कर.
इकडे आहे खंडाळा पॉईंट. हे बघा हा आहे खंडाळा पॉईंट. इकडे फोटोशूट वगैरे चाललंय. आणि इकडे खाली आता धुका आहे, ढग आहे, त्याच्यामुळे खाली काही तुम्हाला दिसणार नाही इकडून समोरून. मगाशी पण तसंच होतं, एक आपण पॉईंटला गेलो होतो तिकडे सुद्धा तसंच होतं आणि आत्ता पण तसंच आहे. ज्यावेळी इकडचं धुकं कमी होईल त्यावेळी इकडे तुम्हाला दिसू शकतात डोंगर वगैरे.
ढग आता येतो.
तर हळूहळू इकडे आता हे धुकं कमी होईल तेव्हा तुम्हाला डोंगर दिसतील. हे बघा हळूहळू आलोय आपण, चालतोयच, खूप सारं चालतोय. आणि इकडे हे पॉईंट आहे, इको पॉईंट आहे, पोलीस स्टेशन पॉईंट, हे जेवढे पण आहे इकडे तेवढे इकडे आतमध्ये इकडे पॉईंट आहेत. हे बघा इकडे आतमध्ये इथे तुम्हाला ह्या साईडला पण पाहायला मिळते ते खूप सारे पॉईंट त्या साईडला आणि त्या साईडला. तुमची चॉईस आहे आता कुठल्या साईडला पहिले जायचं, इकडे जायचं की त्या साईडला जायचं. तर आम्ही आता ठरवलं आहे इकडे जाऊया खाली इको पॉईंटला वगैरे, बघूया तिकडे चाललो आहे आता खाली. तुम्ही सुद्धा तिकडे. तर आता इकडे चाललो आहे आम्ही खाली. कॅमेरा दिसला की हॅलो गाईज हे ते सगळे बोलत असतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर सुद्धा आपला कॅमेरा फोकस करावा लागतो. आणि हे दोघं जण गारटले तिकडे. चला जाऊया.
एकदम जंगलात आलो, एकदम जंगलात. कुठला तरी पॉईंट आहे इकडे, कुठला तरी पॉईंट आहे. आता बघूया, हे लोक जात आहेत येत आहेत, आपण पण चाललोय. खूप वेळ चालतोय एका पॉईंटसाठी बघायला. बघूया पुढे जाऊन काय आपल्याला पाहायला मिळतंय ते. तुम्ही कुठे जात असाल तर अशा लहान मुलांना घेऊन जाऊ नका. चालत चालत एवढं आलोय तर फायनली पोचलोय तिकडे. ह्या तलाव तलाव करत होते आमचे दोघे जण मित्र. एका ह्या पॉईंटला आलो इकडे. हो हो हो, पूर्ण इकडे तलाव आहे आणि ढग आणि पाणी एकच वाटतंय इकडे. एवढ्या उंचावरती आलोय, ढग आणि पाणी एकच आहे. तो पॉईंट इकडे एवढा चालून चालून आलो खूप लांब. हा इकडे एक पॉईंट आहे हा जबरदस्त. हा लॉर्ड पॉईंट आहे इकडे, लॉर्ड.
आणि आपला आता पुन्हा परतीचा प्रवास गेटमधून आम्ही बाहेर पडतोय. या
आम्ही निघालोय परतीच्या प्रवासाला matheranमधून. ज्यावेळी स्टार्ट केलं तर बदलापूरनंतर जो पाऊस लागला तो अजूनपर्यंत कमीत कमी 4 ते 5 तास कंटिन्यू पाऊस पडतोय. एक सेकंड पण पाऊस थांबलाय नाही, एवढा पाऊस कंटिन्यू पडतोय आणि खूप गारटलोय. आणि आता घरी निघालोय. आतमध्ये आल्यावर तुम्हाला इकडे आतमध्ये matheranमध्ये एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला तिकडे तिकीट काढावं लागेल. पार्किंगची पण व्यवस्था आहे. आणि थोडक्यात माहिती सांगतो इकडची तुम्हाला की आतमध्ये तुम्ही आलात, एंटर केलात की तुम्हाला पार्किंगसाठी व्यवस्था आहे. त्याच्यानंतर मग तिकीट काढावं लागेल, 50 रुपये तिकीट आहे. आतमध्ये आल्यावर की तुम्हाला इलेक्ट्रिक ऑटोची पण व्यवस्था आहे आतमध्ये तुम्हाला फिरायचं असेल तर.
ट्रेन आता इथून आहे एक ट्रेन इथून म्हणजे matheranच्या आतमध्ये गेटमध्ये आलात तर रेमन लॉजपासून ते matheranपर्यंत ट्रेन आहे. म्हणजे ट्रेनची व्यवस्था पण आतमध्ये, हां फक्त आतमध्ये. फुल नेरळपर्यंत ट्रेनची व्यवस्था आता नाही, पावसाळ्यात बंद असते. आणि त्याच्यानंतर दुसरं बघायला घोडे आहे तिकडे, घोड्यावरनं पण तुम्ही जाऊ शकता. अशी वेगवेगळ्या प्रकारची व्यवस्था आहे. आणि आतमध्ये गेलात तर तिकडे हे आहे आपलं हॉटेल्स वगैरे व्यवस्था केलेली आहे. mumbaikar akki, mumbaikar akki. हां, इकडचा जो अनुभव आहे ना खूप वेगळा अनुभव आहे, कधीच विसरणार नाही. म्हणजे कंटिन्यू एक सेकंदसुद्धा पाऊस थांबला आहे ना इकडे, असा पाऊस पडतोय आणि जबरदस्त पाऊस पडतोय कंटिन्यू. आणि खूप सारे जण इकडे एन्जॉय वगैरे करतात. खूप भारी हे matheran आहे इकडे. आम्ही सुद्धा एका म्हणजे आता फिरलोय पण सगळे पॉईंट कव्हर नाही करू शकलो. जेवढे आम्हाला फिरायचे होते मेन मेन पॉईंट तेवढे आम्ही कव्हर केले. अतिशय सुंदर असे पॉईंट आहे तिकडे. आणि आता इकडे निघालोय.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कोकणचं mumbaikar akki या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.